माझ्या पाठीशी आमदार अमित गो गोरखे सर हे माझ्या म्हणजे प्रत्येक त्यांना मी कुठल्याही समस्या असतील त्यांच्याकडे घेऊन जातो, त्यांच्याशी चर्चा विनिमय करत असतो. ते मला पूर्ण सपोर्टिंग करतात.
हं, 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 हं.
प्रत्येक वेळी मला ते मार्गदर्शक, माझे गुरुवर्य म्हणले तरी चालेल. आणि माझे मेन नरेंद्र मोदीजी पंतप्रधान आणि देवेंद्रजी फडणवीस सर आहेत, ते त्यांच्यावरती म्हणजे माझ्यासाठी देव आहेत ते, त्यां ते माझे आयडलच आहेत.
हं, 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 हं.
आज मी त्यांना प कधी कधीही समाजापुढे जातो, कुठल्याही गोष्टीसाठी फेसिंग करत असतो ना, पहिलं ते ह्या दोघांना म्हणजे अमित सरांना आणि देवेंद्र फडणवीस सरांना ह्यांना समोर ठेवत असतो की आज अमित सर बघा प पुन्हा एकदा ते दुसऱ्यांदा तलाठी सभापती म्हणून निवड झाली त्यांची.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
आज त्यांना काय म्हणून पक्ष त्यांना जबाबदारी देते, म्हणजे एक तरुण तरुण युवक आहे, अभ्यास आहे, आज त्यांच्याकडे ती कार्यक्षमता आहे. आज आमच्या समाजालाही समाजालाही उद्या मी जर नगरसेवक झालो, आमच्या समाजालाही तेवढा आनंद भेटेल की एक झोपडपट्टीतला आणि एक नाही का सर्वसामान्यामध्ये आमच्यामध्ये उठणारा बसणारा पोरगा आज नगरसेवक झाला. आज म मलाही माझ्या समाजासाठी स थोडंफार काहीतरी कार्य करायचं आहे का आज माझी समाजाकडं द म्हणजे दुर्लक्षित आहे.
बरोबर.
राजकारणी खरं जे जे काय सांगतो, आता आता नुसतंच माझे देवेंद्र फडणवीस सरांनी आमच्यासाठी स महामंडळ दिलेलं आहे शंभर कोटीचं, पण त्याचा उपयोगच होत नाही आहे.
हं, हं, हं. बरं.
म्हणायला गेलं तर शंभर कोटी दिलेले आहेत पण त्याचा उपयोगच होत नाही आहे आज.
म्हणजे प्रतिनिधित्व करायला कोण नाहीये शहरामध्ये.
हां हां नाहीच आहे, नाहीच आहे.
बरं.
आज माझी किती त तरुण पिढी हे व्यसनाकडे जात आहे, गुन्हेगारीकडे जात आहे, त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी मी आज मी नगरसेवक झालो त्यांच्यावर थोडे थोडे वचक राहीलच ना.